आता एक सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आपण पाहिलं तर राज्यामध्ये जे काही स्त्रियांवर अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात Mahavikas Aghadi नं उद्या बंदची हाक दिलेली होती. म्हणजे शनिवारी Maharashtra Band असेल अशी त्यांनी हाक दिलेली होती. परंतु त्यानंतर या जी Mahavikas Aghadi ने जो काही बंद पुकारलाय त्या विरोधामध्ये वकील गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्यासह इतर जे आहेत त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि ह्या कसा बंद जो आहे तो बेकायदेशीर आहे अशा संदर्भात त्यांनी याचिका केलेली होती. या याचिकेवर आज तातडीनं सुनावणी झाली आणि त्यावर उच्च न्यायालयाने म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्देश दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे बंद कोणत्याही पक्षाला करता येत नाही, कोणताही राजकीय पक्ष अशा प्रकारचे बंद पुकारू शकत नाही. त्यामुळे जर उद्या कोणत्याही प्रकारचा बंद पुकारला गेला तर त्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार जो आहे तो राज्य सरकारला आहे, असे निर्देश मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत. आणि जे ॲडव्होकेट सुभाष झा आहेत त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. त्यांनी सांगितलंय की जेव्हा अशा प्रकारचे बंद पुकारले जातात तेव्हा सर्वसामान्य जनतेचे हाल होतात, सर्वसामान्य जनतेला या सर्व बंदमध्ये वेठीस धरलं जातं आणि त्यामुळे असे जे काही असंविधानिक बंद असतात त्यावर अधिकृतपणे जो बंद आहे तो कुठेतरी ठप्प करण्यासाठी, तो कुठेतरी त्याला कुठेतरी बंद करण्यासाठी हायकोर्टाने हस्तक्षेप करण्याची गरज आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद जे ॲडव्होकेट सुभाष झा आहेत यांनी केला. तसंच त्यांनी हेही सांगितलं यावेळेला की सर्वोच्च न्यायालयाने आतापर्यंत बंदच्या विरोधात जे काही निर्णय दिलेले आहेत त्याचा संदर्भ देखील सुभाष झा यांनी यावेळेला दिलेला आहे. त्यांनी असंही सांगितलं की बदलापूरमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध केलाच गेला पाहिजे, त्या विरोधात आंदोलनं झाली पाहिजेत, परंतु त्यावेळेला अकरा तास रेल रोको होणं यामुळे नागरिकांना मान, मानसिक त्रास जो आहे, नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागला होता. अनेक ठिकाणी पोलिसांवर दगडफेक झालेली होती आणि त्यामुळे हा जो बंद उद्या असणार आहे त्यामुळे शाळा महाविद्यालय असतील त्यांना बंद केलं जाणार आहे, दुकानं बंद केली जाणार आहेत. तशाच प्रकारे राज्याचा जो काही एक दिवसाचा संपूर्ण महसूल असणार आहे तो सुद्धा त्याचा मोठा लॉस जो आहे तो राज्य सरकारला होणार आहे. जर राज्य सरकार अशा प्रकारचे बेकायदेशीर बंद जर का थांबवणार नसेल तर यामध्ये हायकोर्टानं हस्तक्षेप करावा अशा प्रकारचा युक्तिवाद सुभाष झा यांच्याकडून करण्यात आला. आणि या संपूर्ण युक्तिवादानंतर उच्च न्यायालयाने असे निर्देश दिलेले आहेत की जर हा बेकायदेशीर बंद उद्या पाळला गेला तर कोण जर तिथे कोणतीही कायदेशीर कारवाई करावी लागली तर ती राज्य सरकारने करावी आणि याला जो उद्या बंद जो होणार आहे त्याला जे हायकोर्ट आहे त्याने मात्र बंदी घातलेली आहे. आणि त्यामुळेच उद्या आता काय होणार हे पाहावं लागणार आहे. Mahavikas Aghadi च्या नेत्यांनी मात्र पत्रकार परिषद घेऊन उद्या बंद पुकारला जावा अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी प्रेस कॉन्फरन्स गेली घेतलेली होती, त्यांनी सांगितलंय की उद्या दोन वाजेपर्यंत हा बंद पुकारला जाणार आहे. त्यामध्ये जी आपली प्रायोरिटी लेवलला जी प्राथमिक ज्या गोष्टी आहेत जसं की रुग्णवाहिका असेल किंवा मग फायर ब्रिगेड असेल, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या चालू राहणार आहेत. परंतु त्या व्यतिरिक्त इतर जी काही दुकानं वगैरे असतील, बस सेवा असेल, रेल्वे सेवा असेल, तसंही बंद करू शकता अशा प्रकारचं वक्तव्य आहे ते उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं. आणि त्यानंतर हायकोर्ट हायकोर्टामध्ये जी काही सुनावणी झाली त्यामध्ये हायकोर्टाने मात्र यावर बंदी घालण्यासाठी निर्देश जे आहेत ते राज्य सरकारला दिलेले आहेत. तसंच गुणरत्न सदावर्ते यांनी असाही युक्तिवाद केला की बदलापूर घटनेतला आरोपी जो आहे तो अटकेत आहे, दोषींवर कारवाई केली जाते, राज्य सरकारने स्वतः यावर लक्ष घातलेलं आहे, या प्रकरणाची एस I T स्थापन झालेली आहे, तसंच ही संपूर्ण केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार आहे आणि असं असतानाही उद्याचा बंद कशासाठी पुकारला जातोय अशा प्रकारचा जो युक्तिवाद जो आहे तो हायकोर्टामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर हायकोर्टानं उद्याच्या बंदला निषेध नोंदवलेला आहे. राज्य सरकारला अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत की उद्या जर कोणत्याही प्रकारची घटना घडली तर कायदेशीर कार कायदेशीर जी कारवाई आहे ती केली जावी. त्यामुळे उद्याचा जो काही बंद असणार आहे त्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.